नमस्कार शेतकरी मित्रांनो, Daulat Suryavanshi Agrhi चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, खरीप हंगाम हा 2024 हा चालू झालेला आहे. तर अशा हंगामामध्ये आपण साधारण सोयाबीनच्या वाणाची कोणती निवड करावी, आपण यामध्ये साधारण 5 व्हरायट्या बघू, त्या टॉपवर कोणत्या आहेत. तत्पूर्वी तुम्ही माझ्या जर यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करा, कारण माझे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर शेतकरी मित्रांनो, ज्यामध्ये की नंबर 1ला आहे MAUS 612 ही वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी या ठिकाणी ही विकसित झालेली आहे सोयाबीन. तर साधारणतः यामध्ये या वाणाचे वैशिष्ट्य म्हणजे कालावधी साधारण 93 ते 98 दिवसाचा आहे. या वाणाचे जे क्षमता आहे, प्रति हेक्टरला जे उत्पादन आहे साधारण 32 ते 35 क्विंटल प्रति हेक्टर असं उत्पादन येते. आणि 12 ते 13 दिवस ह्या जे शेंगा तडपण्यासाठी म्हणजे कणखर आहेत. अशा पद्धतीने हा सुद्धा वाण महत्त्वाचा आहे. आणि साधारण हे जे वाण आहे हे कमी रोगाच्या प्रादुर्भावास अटळ आहे, कारण हे कणखर आहे. अशा वाणाची आपण निवड करू शकता. आणि 2 नंबरचे जे वाण आहे, हे जे वाण आहे MAUS 725, हे वाण 2023 या वर्षी या वाणाची या मराठवाडा वसंतराव मराठवाडा नाईक कृषी विद्यापीठ या ठिकाणी विकसित झालेलं आहे. हे सुद्धा वाण साधारण 90 ते 95 दिवसामध्ये येते. हे सुद्धा रोगाच्या प्रादुर्भावास, कीड रोगाच्या प्रादुर्भावास अतिशय कणखर आहे आणि कमी प्रमाणामध्ये या किडीचा रोगाचा प्रादुर्भाव या वाणावर होतो. हे सुद्धा वाण साधारण एक 25 ते 31 क्विंटल प्रति हेक्टर या उत्पादन क्षमता या वाणाची. तसेच हे जे जे 26% जे शेंगा आहेत ह्या 3 दाण्यानं भरलेली असतात. अशासुद्धा वाणाची तुम्ही निवड करू शकता. नंबर 3 नंबरला आहे KDS JK 992, हे फुले दुर्वा महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी या ठिकाणी हे विकसित झालेलं आहे. याचासुद्धा कालावधी 100 ते 105 दिवसाचा आहे.
हे उत्पादन क्षमता साधारण 25 ते 30 क्विंटल प्रति हेक्टर हे सुद्धा वाण आहे. हे उत्पादन येऊ शकते. नंबर 4 आहे ग्रीन गोल्ड 3344. हे खाजगी कंपनीचं आहे आणि याचासुद्धा कालावधी 95 ते 105 दिवस आहे. अशा प्रकारे आपण यासुद्धा वाणाची निवड तुम्ही करू शकता. साधारण हे या जे वाहनाची जे उत्पादन क्षमता आहे 25 ते 32 प्रति हेक्टर क्विंटल आहे. आणि दुसरं जे आहे JS म्हणजे 9305, हे जवाहरलाल नेहरू जबलपूर जे विश्वविद्यालय कृषी विद्यापीठ आहे, कृषी विद्यालय या ठिकाणी हे वाण विकसित झालेले आहे. याचीसुद्धा साधारण 90 ते 95 दिवसाचा याचा कालावधी आहे. साधारण 20 ते 25 क्विंटल प्रति हेक्टर याचं उत्पादन येतो. अशा प्रकारे आपण ह्या वाणाचीसुद्धा निवड करू शकता तुम्ही. आणि हे जे वाण आहे कीड व रोगाला अतिशय प्रखर आहे, म्हणजे कमी प्रादुर्भाव होण्यासाठी हे एक वाण महत्त्वाचे आहेत. अशा प्रकारे आपण अशा वाणाची निवड करू शकता. धन्यवाद.